रामकृष्ण हरी माऊली.
आमचा पण आवाज.
आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. आज उपळा येथे काल मुक्कामाला असलेली शेगावच्या श्री ग गजानन महाराजांची पालखी धाराशिव शहरात दाखल झाली. धाराशिव शहरात ज्ञानेश्वर मंदिरात सकाळचा नाश्ता वारकऱ्यांना वारकऱ्यांनी घेतल्यानंतर पालखीपुढं गावातून दुपारी लेडीज क्लबच्या मैदानावर वीस थांबेल आणि आजचा मुक पालखीचा मुक्काम लेडीज क्लब येथेच राहणार आहे. इकडं सोपान काकाची पालखी परवा सासवडून पंढरपूरकडे मार्ग निघाली. या पालखीचा काल सोमेश्वर नगर येथे रिंगण सोहळाही पार पडला. या पालखीच्या दर्शनासाठी आमदार <clears throat> Rohit Pawar, खासदार सुप्रिया सुळे आदींनी या पालखीत काही काळ सहभाग घेतला. तुकाराम महाराज पालखीनेही काल बारामती येथे मुक्काम केला होता. या यावेळी राज्यसभेच्या खासदार सुनेत्रा पवार, बारामतीच्या खासदार सुप्रिया सुळे, ज्येष्ठ नेते शरदचंद्र पवार यांच्या पत्नी आदींनी तुकोबारायाचं दर्शन बारामती शहरात घेतलं. आज सकाळी पालखी पुढं मार्गस्थ झाली आणि या पालखीत राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार काही काळ सहभागी झाले. आज या पालखीच्या ह्याला धो धोत्राचे पायघडे असणार आहेत आणि दुप दुपारनंतर मेंढराचं रिंगण पण होईल. या पालखीत काही काळ ज्येष्ठ नेते शरदचंद्र पवारही सहभागी होणार आहे. इकडं नाम ज्ञानोबारायांची पालखीनं वेल्ह्यातून काल निरा पादुकांना निरास्नान झाल्यानंतर सातारा जिल्ह्यातील लोणंद येथे सातारा जिल्ह्यात प्रवेश करत लोणंद येथे मुक्काम केला. आजही या पालखीचा मुक्काम लोणंद येथेच राहणार आहे आणि मग उद्या ही पालखी पुढं फलटणकडे मार्गस्थ होईल. आता महाराष्ट्रातून वेगवेगळ्या पालख्या पंढरपूरकडे मार्गस्थ होत आहेत आणि त्या पंढरपूरच्या जवळपास पण पोचत आहेत. त्यामुळं संपूर्ण महाराष्ट्रात हरिभक्तमय असं वातावरण तयार झालं आहे. त्यात अधूनमधून त्या वारकऱ्यांना पाऊस पण भिजवून त्यांचा उत्साह वाढवत आहे. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.